सर्वांना नमस्कार. वनरक्षक भरती तयारी करणारे सर्वांसाठी महत्वाची आणि आनंदाची बातमी आली आहे. चला, वनरक्षक भरती तयारी करणारे सर्वांसाठी, पोलीस भरती वनरक्षक दोन्हीसाठी महत्वाची बातमी आहे. एकूण तुमच्या रिक्त जागा बारा हजार नऊशे एक्क्याण्णव, सगळ्यात मोठी वनरक्षक मेगा भरती म्हणता येणार आहे. जाहिरात तुमची लवकरच प्रसिद्ध होणार आहे. सविस्तर या व्हिडिओमध्ये सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे. टोटल तुमच्या जागा ह्या विभागनीय जागा, प्रत्येक विभागाच्या जागा आहेत ते सविस्तर मी दाखवणार आहे. टोटल सर्वाधिक कुठं आहेत, सर्वात कमी कुठं आहेत आणि मागच्या वेळेस पेपर झाले होते, कट ऑफ किती लागला होता, पेपर कोण घेणार आहे, तुमचा सिलेबस काय आहे आणि आता तुम्हाला जर वनरक्षक भरती व्हायचं असेल तर किती मार्क घ्यावं लागतं, नेमकं करायचं काय, सगळे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघूया आपण. पाहण्याअगोदर सर्वांना हा व्हिडिओ नक्की, ज्यांचं वनरक्षक भरती तयारी करताय त्या सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. बघा, राज्यात टोटल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षक पदाची जी मेगा भरती ही विभागणी आणि आताच माहिती दिलेली आहे की लवकरच तुमची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे सगळ्याच बघा, वयवाढचा अमोल दादा मुद्दा चालू आहे, परंतु शंभर टक्के सांगता येणार नाही तुम्हाला. राज्य सरकारने सगळीकडेच वयवाढ दिलेली आहे, त्यामुळे शक्यता असू शकते, शंभर टक्के सांगत नाहीये. ठीक आहे. हा बघा, राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षक जागा आहे. त्याच्यात नाशिक विभागाचा जर विचार केला तर नाशिक विभागामध्ये टोटल जागा किती आहेत, तर आठशे सत्याऐंशी जागा ह्या नाशिक विभागासाठी, जे नाशिकवाले आहेत ज्यांना फॉर्म भरायचा आहे तर जागा सुद्धा बघा तुमच्या कास्टनुसार सांगू आपण जाहिरात आल्यावर. आता छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर इथं पंधराशे पस्तीस जागा, सर्वात जास्त जागा छत्रपती संभाजीनगर याच विभागामध्ये आहे. टोटल किती आहेत, एक हजार पाचशे पस्तीस जागा. हा, आणि हा व्हिडिओ सगळ्यांना जे पोलीस भरती करतायत त्यांना सुद्धा शेअर करून द्या. त्याच्यानंतर दुसरा जर पाहिलं असेल तर बघा नागपूर विभाग. आता या नागपूर विभागामध्ये हा छत्रपती संभाजीनगर विभागापेक्षा जास्त नागपूर विभागाला जागा आहे. किती जागा आहेत नागपूर विभागाला, तर अठराशे प्लस नागपूर विभागाला जागा आहेत. अठराशे बावन्न एवढ्या जागा त्या नागपूर विभागासाठी, अठराशे बावन्न जागा दिसतंय का तुम्हाला इथं? सर्वाधिक नागपूरला अठराशे बावन्न म्हणजे एक हजार आठशे बावन्न. त्याच्यानंतर दुसरा चंद्रपूर जिल्ह्याला किती जागा आहेत, तर आठशे पंचेचाळीस जागा फक्त चंद्रपूर जिल्ह्याला आहे. त्याच्यानंतर पुढचा जर घेतला आपण तर बघा गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा आहे. अमोल दादा सध्या नाही सांगतायत, परंतु शक्यता असू शकते वय वाढ संदर्भात. गडचिरोली जिल्ह्यामध्ये टोटल चौदाशे तेवीस जागा आहे. किती? चौदाशे तेवीस. अमरावतीमध्ये अकराशे अठ्ठेचाळीस, अमरावती विभागाला किती? एक हजार एकशे अठरा जागा एवढ्या रिक्त आहेत. त्याच्यानंतर यवतमाळ या विभागामध्ये जर पाहिलं असतं तर सहाशे पासष्ट जागा या यवतमाळसाठी.
त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यात जर विचार केला आपण तर पुणेमध्ये बघा टोटल आठशे अकरा जागा आहे. तर यावेळेस पुण्याला कमी जागा आहेत. कोल्हापूरला सुद्धा यावेळेस खूप मोठ्या जागा आहेत. कोल्हापूर विभागासाठी एक बाराशे शहाऐंशी जागा आहे. या सगळ्या रिक्त जागा आणि टोटल. त्याच्यानंतर धुळेमध्ये धुळेमध्ये सुद्धा जास्त जागा आहेत, नऊशे एकतीस जागा या धुळेसाठी आहेत, धुळे विभागात. त्याच्यानंतर ठाणे विभागात सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा आहे. ठाणे वन विभागात पाहिलं असेल तर पंधराशे अडुसष्ट जागा इथं सुद्धा चान्सेस आहे. म्हणजे सगळीकडे यावेळेस तुमची वनरक्षक भरती ही मेगा भरती असणार आहे, खूप मोठी आहे. त्यानंतर किती वर्षांनी जागा येतील सांगता येणार नाही, परंतु खूप मोठी भरती असणार आहे. त्यानंतर पुणे विभागात जर विचार केला तर आठशे अकरा जागा या पुणे विभागासाठी आहेत. त्यानंतर आता ह्या तुमच्या सगळ्या जागा झाल्या टोटल टोटल किती जागा झाल्या तुमच्या तर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव. हे जे सगळे विभाग पाहिले आपण या सगळ्या विभागाच्या जागा मिळून टोटल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा तुमच्या या वनरक्षक भरतीसाठी होत आहे. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा तुमचं ठरवायचंय आणि त्यासाठी काय करायचं, पहिलं सिलेबस त्याचा बघूया. मागच्या वेळेस तुमची टीसीएस ने एक्झाम घेतलेली आहे, यावेळेस तुमची एक्झाम कोण घेणार आहे तर यावेळेस सुद्धा एक्झाम टीसीएस कंपनीच घेणार आहे. त्यामुळे मागच्या प्रश्नपत्रिका सोबत ज्यांना अजून एक्स्ट्रा अभ्यास करायचा असेल त्यांनी तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका सुद्धा सगळ्या सोडवा. प्रश्न अनेक तलाठी भरतीचे प्रश्न आणि इकडे प्रश्न सेम आहेत, खूप गणिताचे बुद्धिमत्ता प्रश्न असतील सेम आहेत, जीए चे प्रश्न सेम आहेत, इंग्रजीचे प्रश्न सेम आहेत. ठीक आहे, आता इथं तुमचा सिलेबस बघा, सिलेबस पण दाखवतो बघा. ऑन आता अर्ज ऑनलाईन भरावा लागणार आहे. संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायची सूचना केलेली आहे. बघा, वनरक्षकच्या जागासह इतर सर्वच पदांसाठी अर्जाची प्रक्रिया हे ऑनलाईनच असणार आहे. अद्याप वेळापत्रक निश्चित झालेलं नाहीये, अजून तुमचं जाहिरातच आली नाहीये, वेळापत्रक निश्चित होईल, परंतु लवकरच बघा शब्द काय केलाय, परंतु लवकरच प्रसिद्ध होईल असा अंदाज आहे. आणि संकेतस्थळावर तुम्हाला वारंवार भेट द्या, नाही हरकत नाही, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, जाहिरात आल्यानंतर तुम्हाला मी त्याची माहिती दिली. पुरुषांसाठी पाच किलोमीटर आणि महिलांसाठी तीन किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी घेतली जाते, त्यासाठी उमेदवारांनी नियमित सराव करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, वनरक्षक या जागांच्या सध्या निश्चित केल्या आहेत आणि या पदाच्या जागा निश्चित केल्या नाहीत. आता आगामी भरतीमध्ये वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार इत्यादी पद हे तुमचे या ठिकाणी समावेश असणार आहे वनरक्षक भरतीच्या व्यतिरिक्त. आणि ही दिव्य मराठीला जाहिरात दिलेली आजचीच आहे. टोटल बारा हजार एकशे एक्क्याण्णव. आता तुमचा सिलेबस जर पाहिला असेल बघा, एक्झाम कोणी घेतली तुमची टीसीएस, टीसीएस एक्झामच घेते आणि टीसीएस नी तलाठी भरती एक्झाम सुद्धा घेतलं. तुम्हाला जर वनरक्षक व्हायचं असेल तर तुमच्या सगळ्या मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचून काढा दोन तीन वेळेस आणि तलाठी भरतीच्या सुद्धा सगळ्या प्रश्नपत्रिका वाचून काढा. वनरक्षक भरती टेस्ट सिरीज आहे आपली, तलाठी भरती सुद्धा आहे, त्याची नाम मात्र फीस टुली. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे बघा, श्री अकॅडमीचं ऍप आहे, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे.
श्री अकॅडमी मराठीत जर टाकलं असं श्री अकॅडमी तर येऊन जातं. ठीक आहे. मराठी भाषा तुम्हाला पंधरा प्रश्न तीस गुण आहेत, इंग्रजी भाषा पंधरा प्रश्न तीस गुण. मुलांची इथंच प्रॉब्लेम आला, कुठं इंग्रजी भाषा सांगतोय. सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता, अंकगणित कमी आहे, बुद्धिमत्ता जास्त प्रश्न आहेत, पंधरा प्रश्न तीस गुण, असे टोटल साठ प्रश्न एकशे वीस गुण आहे. आणि एकशे वीस पैकी कट ऑफ तुमचं खूप मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे मागच्या वेळेस, त्याच्यामुळे इथं अनेक मुलांना कमी मार्क पडे इंग्रजीला. त्यासाठी काय करायचं, तलाठी भरतीला इंग्रजीला पंचवीस क्वेश्चन आहेत, सत्तावन्न शिफ्ट मध्ये पेपर झाला तो पण बघा, तुमचा वनरक्षेचा पेपर सुद्धा बघा आणि तयारी चांगल्या प्रकारे एकदा करून घ्या सगळे प्रश्न. ठीक आहे. हा, आता आपली टेस्ट सिरीज आहे ती सर्वांनी ज्यांना घ्यायची त्यांनी घ्या, फ्रीमध्ये सुद्धा आहे ती पण बघा. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे श्री अकॅडमी, तर सगळ्यांनी ते, ते पण काय करा, ऍप डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करा आणि घ्यायचे असेल घ्या, पेपर बघून घ्या मागचे झालेले. महत्वाचा व्हिडिओ आहे, तुम्ही वनरक्षक भरती तयारी करत असाल तर सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून ते प्रश्न सुद्धा मांडा सगळे. ठीक आहे. हा, आणि व्हिडिओ लाईक करून द्या, सर्वांनी लाईक करून द्या, शेअर करा. ठीक आहे, चला, माझा आवाज येतोय का?
बघून घ्या मागचे झालेले.
ठीक आहे, क्लिअर आहे. ठीक आहे, ओके, चलो. आणि नगर परिषद सुद्धा भरती आहे बरं का, लक्षात ठेवा. नगर परिषद सुद्धा गट क गट ड त्याची सुद्धा भरती आहे. नगर परिषद आणि वनरक्षक भरती दोन्ही सोबतच जाहिरात येतील. खूप झालं तर त्यांच्यामध्ये एक आठ आठवडे दिवसाचा म्हणजे आठ दिवसाचा फरक असू शकतो, जास्त फरक असणार नाही. वनरक्षक भरती आणि नगर परिषदची गट क गट ड या सर्व.